हर हर महादेव. महादेवाला लाखोळी कोंडेश्वर वनवारला इथे. आवड बेलाची शिवाला आवड बेलाची, आवड बेलाची शिवाला आवड बेलाची, भोळ्या माझ्या महादेवाला आवड बेलाची, भोळ्या माझ्या महादेवाला आवड बेलाची, आवड बेलाची शिवाला आवड बेलाची, आवड बेलाची शिवाला आवड बेलाची, भोळ्या माझ्या महादेवाला आवड बेलाची, भोळ्या माझ्या महादेवाला आवड बेलाची, आवड बेलाची शिवाला आवड बेलाची, आवड बेलाची शिवाला आवड बेलाची, शिवाला आवड बेलाची.